चला तर घरी पाहुणे आल्यावर सगळ्यात जास्त टेन्शन कुणाला येतं? घरातल्या बायकांना. पाहुणे आल्याचं नाही, पाहुणे आल्यावर त्यांना स्वयंपाकात काय बनवायचं याचं. पण मी जास्त टेन्शन घेत नाही, कारण माझ्या स्वयंपाकघरात आहे माऊली मसाले यांचा काळा मसाला आणि गरम मसाला. हे मसाले वापरून बनवलेल्या कुठल्याही भाजीला छानच चव येते. तर आज मी मस्त असा anda tawa masala बनवत आहे. सुरुवातीला एक हिरवं वाटण वाटून घेतलं, नंतर अंडी उकळून सोलून मधोमध कट करून घेतली. नंतर तव्यावरती तेल, तिखट, मीठ, हळद घालून अंडी छान फ्राय करून घेतली. परत त्याच तव्यावरती तेल घालून जिरं घातलं, बारीक कापलेला कांदा, टोमॅटो, हिरवं वाटण घातलं आणि छान हे परतून घेतलं. नंतर त्यामध्ये माऊली मसाले यांचा काळा मसाला आणि गरम मसाला घातला. सोबतच थोडीशी हळद आणि तिखट घातलं. तुम्हाला जर काही मसाले ऑर्डर करायचे असतील, स्क्रीनवरती त्यांचा नंबर दिसतोय, तिथून ऑर्डर करू शकता किंवा maulimasale.com वरूनही ऑर्डर करू शकता. तसेच बायोमध्ये लिंकसुद्धा दिली आहे. मसाले परतून झाल्यावर फ्राय केलेली अंडी घालून घेतली आणि छान हे मिक्स केलं तर मस्त anda tawa masala बनवून तयार आहे. आता पाहुणे येते घरा, मग टेन्शन कशाला, ऑर्डर करा फक्त माऊली मसाला.